ते कोण उद्योगपती होते जे इतकी वर्ष भाजपला भरभरून देणग्या देत होते? इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या नावाखाली राजकीय पक्षांसाठी निधी गोळा करण्याची एक यंत्रणा म्हणायला तर पारदर्शक वाटत होती, पण त्याच्यामध्ये एकाच पक्षाला जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के रक्कम जात होती आणि त्यामुळं हा सगळा प्रकार नेमका काय आहे, असे कुठले कुठले उद्योगपती आहेत की जे इतकी वर्ष भाजपला देणग्या देत होते, ही सगळी माहिती आता जनतेच्या समोर येईल असं वाटत होतं. पण त्याच वेळी स्टेट बँक ऑफ इंडियानं मात्र सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात एक याचिका दाखल केली आहे आणि त्यामुळं प्रश्न निर्माण होतो की मोदी सरकारला ही सगळी माहिती जाहीर करण्यामध्ये आत्ता अडचण वाटते का? निवडणुकीच्या आधी हे सत्य जनतेच्या समोर येऊ नये यासाठी काही ही धडपड चालू आहे का? आणि त्याचमुळं स्टेट बँक ऑफ इंडियानं सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सुद्धा अशा पद्धतीची हिंमत दाखवून एवढी मोठी मुदतवाढ मागितलेली आहे का? मित्रांनो, बातमी खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यातले कंगोरे जर नीट समजून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ जो आहे तो नीट पूर्णपणे पहा. मुळामध्ये मागच्या महिन्यामध्येच सुप्रीम कोर्टानं इलेक्टोरल बॉन्ड्स बद्दल एक खूप मोठा निर्णय दिलेला होता आणि दोन हजार सतरा अठरा मध्ये जी इलेक्टोरल बॉन्डची सिस्टीम मोदी सरकारनं आणलेली होती राजकीय पक्षांसाठी, ती पूर्णपणे घटनाबाह्य आहे असं म्हटलेलं होतं आणि अशा पद्धतीनं इलेक्टोरल बॉन्ड्सची माहिती अज्ञात ठेवणं हा नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराचा उल्लंघन आहे, त्याच्यामध्ये या घटनेच्या काही कलमांचं उल्लंघन होतंय असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं होतं आणि कोर्टानं हे सांगितलेलं होतं की सहा मार्च पर्यंत एसबीआयनं या सगळ्या संदर्भातले जे डिटेल्स आहेत ते निवडणूक आयोगाच्या समोर द्यावेत आणि पुढच्या आठवडाभरामध्ये म्हणजे तेरा मार्च पर्यंत निवडणूक आयोगानं ही सगळी माहिती जी आहे ती लोकांच्या समोर, जनतेच्या समोर आणावी. पण ही तारीख जवळ येत असतानाच काल संध्याकाळी अचानक एक घटना घडते आणि स्टेट बँक ऑफ इंडिया जी एकमेव बँक आहे देशातली की ज्यांना अशा पद्धतीनं electoral bonds जाहीर करण्याचा किंवा त्याद्वारे रक्कम गोळा करण्याचा अधिकार होता, त्या एसबीआयनं सुप्रीम कोर्टामध्ये मुदतवाढ मागितलेली आहे. आणि आता नवीन तारीख काय मागितली आहे त्यांनी, तर तीस जून पर्यंतची, म्हणजे जवळपास एकशे तेहतीस दिवस त्यांना अधिक हवे आहेत ही सगळी माहिती गोळा करण्यामध्ये. आणि ते कारण काय देत आहेत, त्यांचं कारण असं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये जी माहिती आहे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भातली, तर ती गोळा करणं ही एक खूप जटिल प्रक्रिया आहे आणि बॉन्ड खरेदी करणाऱ्या लोकांची माहिती गुप्त ठेवण्यासाठी आम्ही काही उपायांचं पालन केलेलं होतं आणि त्यामुळं ही जर सगळी माहिती डिकोड करायची असेल तर त्याच्यासाठी आम्हाला वेळ वाढवून हवा असं स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणतेय. मुळामध्ये असे किती बॉन्ड्स आहेत, तर जवळपास बावीस हजार दोनशे सतरा बॉन्ड्स आहेत.
बावीस हजार दोनशे सतरा बॉन्डची रक्कम गोळा करण्यासाठी किंवा ती जाहीर करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाला मुळात एवढा वेळ लागण्याची गरज आहे का? सध्या आपण असं म्हणतो की डिजिटल इंडिया सुरू आहे, अगदी एका क्लिकवरती आपल्या ग्राहकांची सगळी माहिती जी आहे ती त्या त्या बँकेकडे असते. मग इलेक्ट्रॉल बॉन्ड संदर्भातला डेटा जाहीर करायला स्टेट बँक ऑफ इंडियाला मुळात एवढा वेळ जो आहे तो कशासाठी हवा आहे? आणि एक लक्षात घ्या की ही जी सगळी माहिती आहे ती स्टेट बँक ऑफ इंडिया देशातल्या केवळ एकाच बँकेकडे आहे. आधी मूळ योजनेमध्ये हे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स देण्याचा अधिकार रिझर्व्ह बँकेकडे असावा असं म्हटलं गेलेलं होतं. रिझर्व्ह बँक ही तुलनेनं स्वतंत्र यंत्रणा आहे, पण स्टेट बँक ऑफ इंडिया ही तर एक सरकारचीच यंत्रणा आहे, सरकारची संस्था आहे. त्यामुळे एक प्रकारे सरकारच ही माहिती द्यायला टाळाटाळ करते का? एसबीआयच्या माध्यमातून दुसरं कोण बोलणार आहे? सरकारच बोलते आणि सरकारच ही मुदतवाढ जी आहे ती मागवून घेत आहे. आणि त्यामुळं बघावं लागेल की या सगळ्या संदर्भात supreme court आता खरोखर ही मुदतवाढ देत आहे का? पण एसबीआयनं जे प्रतिज्ञापत्र supreme court आत दाखल केलेलं आहे त्याच्याबद्दल अंजली भारद्वाज ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल वारंवार आवाज उठवत आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांचं ट्विट मी तुम्हाला सुरुवातीला इंग्लिशमध्ये वाचून दाखवतो, मग नंतर त्याचा मराठी अर्थ सांगतो. Donor names and redemption details of electoral bonds are both available in S B I's Mumbai branch in sealed cover as per their affidavit. म्हणजे या सगळ्या डोनर्सची माहिती, कुठल्या उद्योगपतीनं कुठल्या पक्षाला किती पैसे दिले, कुठल्या वेळेला दिले, ते दिल्यानंतर त्यांची चौकशी थांबली का, आधी ज्यांनी भरभरून पैसे दिले त्यांची कुठलीही चौकशी झालेली नाहीये का, असे सगळे तपशील या आकडेवारीमध्ये दडलेले आहेत. आणि ही आकडेवारी जी आहे ती एसबीआयच्या मुंबई ब्रांचमध्ये ऑलरेडी सील्ड कव्हरमध्ये जमा आहे आणि हे त्यांनी supreme court आतल्याच या केसमध्ये सांगितलेलं आहे. केवळ एवढ्या एका माहितीसाठी त्यांना चार महिने कशासाठी लागू शकतील? म्हणजे आता मार्च महिना चालू आहे आणि त्यांनी मुदत मागितलेली आहे तीस जून पर्यंतची. आणि याचा अर्थ काय होतो? आता पुढच्या साधारणपणे एक आठ दहा दिवसामध्ये निवडणुका जाहीर होणार आहे. जर ही मुदतवाढ मिळाली तर इलेक्ट्रॉल बॉन्ड संदर्भातली ही सगळी माहिती जी आहे ती जेव्हा बाहेर येईल तोपर्यंत निवडणुकीचा निकाल पण येऊन गेलेला असेल. म्हणजे आत्ताच्या या निवडणुकीमध्ये किमान जनतेला हे सत्य कळण्याची जी संधी होती ती पण बाजूला केली जातीये का? कारण याच्यामध्ये एक गोष्ट ही पण लक्षात घ्या की दोन हजार सतरा अठरा पासून ही स्कीम चालू होती, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा त्याचा वापर झाला आणि आता सुद्धा इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी करण्याची जी मुदत होती ती अगदी मागच्या महिन्यापर्यंत चालू होती. supreme court आने केवळ पंधरा दिवसांचे जे बॉन्ड्स ओपन होते ते थांबवायला सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे जी काही रक्कम गोळा करायची ती पक्षांनी ऑलरेडी करून झालेली आहे. मग आता ती माहिती जाहीर यायला करायला सुद्धा एवढा वेळ का लावला जातोय?
हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता या सगळ्या संदर्भात काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया श्रीनेत यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आधी ऐका.
विडंबना यह है कि SBI, जिसके अड़तालीस करोड़ से ज्यादा अकाउंट्स हैं, जिसकी करीब छाछठ हजार एटीएम्स हैं, जिसकी करीब तेईस हजार ब्रांचेस हैं, उस SBI को मात्र और मात्र बाईस हजार दो सौ सत्रह इलेक्टोरल बॉन्ड का विवरण देने के लिए एक सौ छत्तीस दिन और चाहिए। ये कितनी बड़ी विडंबना है, क्योंकि डिजिटल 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 करते हुए भारत में ये तो एक क्लिक पर हो जाना चाहिए, ये डेटा रेडिली अवेलेबल है, लेकिन उसके बावजूद भी SBI उसको सार्वजनिक क्यों नहीं करना चाहता है? क्यों चुनाव के बाद सार्वजनिक करने की सारी कवायद की जा रही है? इसका जवाब तो SBI और सरकार ही दे पाएगी। लेकिन असलियत यह है कि जब ये डेटा बाहर आएगा, जब पता चलेगा कि किसने किसको कितना पैसा दिया, तो कलई खुल जाएगी, क्योंकि भाजपा को करीब करीब अट्ठानबे प्रतिशत पैसा मिला है इलेक्टोरल बॉन्ड का, तो पता चल जाएगा कि क्या उन लोगों ने इलेक्टोरल बॉन्ड में पैसा दिया भाजपा को जिनके खिलाफ केस चल रहे थे, क्या उन लोगों ने पैसा दिया कि केस ना चले, क्या उन लोगों ने पैसा दिया कि नीति निर्माण उनके हिसाब से हुआ। ये सारी बातें सार्वजनिक हो जाएंगी, लेकिन पूरी कवायद जारी है कि चुनाव के पहले ये नाम सार्वजनिक ना हो। असल में तो महालूट के मास्टरमाइंड को बचाने के लिए हर संभव कोशिश जारी है, लेकिन इलेक्टोरल बॉन्ड की जो महालूट है वो इस देश के सामने खुल चुकी है।
आणि हा प्रश्न जो आहे तो देखील साहजिक आहे, कारण तुम्ही आम्ही सामान्य कर्जदार जेव्हा एखाद्या बँकेमध्ये जातो आणि आपल्या कर्जासाठी मुदतवाढ मागतो तेव्हा बँका ती मुदतवाढ देतात का? मग आत्ता स्टेट बँक ऑफ इंडियाला ही मुदतवाढ नेमकी कशासाठी हवी आहे? सहा तारखेला, सहा मार्चला जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भातला आता फैसला होणार होता त्याच्या आधीच म्हणजे बरोबर चोवीस तास आधी स्टेट बँक ऑफ इंडियानं हे ऍप्लिकेशन केलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा बरंच काही दडलेलं आहे, कारण जर आधी वेळ मागितला असता तर कदाचित समोरच्या पार्टीला त्याच्या संदर्भात आर्ग्युमेंट्स करायला वेळ मिळाला असता. आणि तुम्ही हे पण लक्षात घ्या की याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची जी भूमिका आहे ती सुद्धा खूप संशयास्पद राहिलेली आहे, कारण या सगळ्या संदर्भात याचिका तेव्हापासून दाखल होत्या. ही केस मुळामध्ये ऐकायला सुद्धा खूप उशीर झाला. त्याच्यानंतर या संपूर्ण केसचा निकाल जो आहे तो म्हणजे सुनावणी जी आहे ती पूर्ण झालेली होती नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या आसपासच. त्याच्यानंतर इतका काळ हा निकाल राखून ठेवण्यात आलेला होता आणि नंतर तो जाहीर झाला. त्यामुळं आधीच उशीर झालेला असताना आता supreme court एसबीआयला ही आणखीन मुदतवाढ देऊन या सगळ्या संदर्भातला जो जनतेच्या मनातला प्रश्न आहे त्याचं नेमकं काय होणार? कारण ही जर मुदतवाढ दिली आणि निवडणुकीच्या आधी ही माहितीच समोर येऊ शकली नाही तर एक प्रकारे या संपूर्ण इलेक्ट्रॉल बॉन्ड्सबद्दल जे काही प्रश्न उपस्थित केले गेलेले होते त्याला अर्थ राहणार नाही आणि ही माहिती जनतेच्या समोर येणं हे आवश्यक आहे. आणि त्यामुळं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड नेमकं काय करतायत, खरोखर ही मुदतवाढ देतायत का, आणि जर दिली तर त्याच्या संदर्भात मग भाजपला एवढा जो वेळ मिळेल त्याच्यातून या संपूर्ण मुद्द्यातली हवाच निघून जाईल का, हा सुद्धा सगळा प्रश्न आहे. एकीकडे पंतप्रधान मोदी खूप दावा करतायत की मोदी की गॅरंटी चारसो पार, अब की बार चारसो पार, पण मग इलेक्ट्रॉल बॉन्ड सारख्या योजनेतलं हे सत्य बाहेर आणण्यासाठी आणि ते देखील सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर एवढा वेळ का लावला जातोय? स्टेट बँक ऑफ इंडियाला ही मुदत जी आहे ती नेमकी कशासाठी हवी आहे? तुम्हाला नेमकं काय वाटतंय? supreme court या संदर्भात खरोखर ही मुदतवाढ देईल का? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.